नमस्कार, मी अनुष्का आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते नागपूरच्या भरारी या विशेष पॉडकास्टमध्ये. नागपूर शहर हे विदर्भाचं हृदय आणि महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचं केंद्र आहे. तर मग आज चला या शहराच्या येणाऱ्या भविष्याच्या योजना, रचना आणि भरपूर विकासाबद्दल, प्रगतीबद्दल, त्याचा प्रकल्प याच्यावर आपण चर्चा करूया. आणि याकरिता आज आपण इन्व्हाइट केलेला आहे डॉ.राजेश गादेवार सरांना, जे फॉर्मर प्रो व्हाईस चान्सलर होते फ्रॉम सोलापूर युनिव्हर्सिटी. तर सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या शोमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार सर, तुमचा खूप खूप वेळ काढून तुम्ही आले आमच्या शोमध्ये, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आपले पण.
सर, आम्हाला माहिती झालेलं आहे की आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये फार छान अनुभव आहे, दानाचा अनुभव आहे. तर आज आम्ही तुम्हाला काही शिक्षण क्षेत्राबद्दल काही प्रश्न करूया आणि अपेक्षित आहे की तुम्ही त्याचे खूप सुंदर उत्तर द्याल.
खूप खूप धन्यवाद.
सर, व्हेरी बेसिक क्वेश्चन तुम्हाला विचारते की या देशाच्या education सिस्टममध्ये कसं परिवर्तन झालं आहे, याच्यावर तुमचं काय मत आहे?
आपल्याला कदाचित माहीत असेल की आपल्या देशाला ना एक सोने की चिडिया म्हणत होते. तो हा असा काळ होता की जो इंग्रजाच्या पूर्वीचा काळ होता, इंग्रजाचं राज्य आपल्यावर होतं, तो काळ होता 1858 ते 1947च्या काळामध्ये. पण मी 1835च्या काळामध्ये जातो आणि हे 1835चा हा काळ असता तो सुवर्ण काळ होता आणि अतिशय महत्त्वाचं होतं. तर त्यावेळेस आपल्या देशाचा GDP rate हा सर्वात जास्त होता. कदाचित कोणत्याही देशाचा GDPचा रेट हा आपल्या जवळपाससुद्धा भरकटत नव्हता किंवा सर्व देशाचा GDPचा रेट एक जर केला तरी भारत देशाच्या GDPचा रेट खूप जास्त होता. एवढी एवढी आर्थिक सुलभता त्यावेळेस होती, एवढी आर्थिक प्राबल्यता होती. मग हे काय होतं बाबा? हे होत असताना आपल्या देशाचा अभ्यास करण्यासाठी इंग्रजांनीसुद्धा विचार केला की बाबा हा देश एवढा कसा काय प्रबळ आहे, याच्यामध्ये काय तथ्य आहे. तर तिथे एक ॲडम नावाचे अतिशय इंग्रज राज्यातले सर्वात मोठे पदाधिकारी म्हणून होते. त्यांनी 40 वर्ष आपल्या देशामध्ये जाऊन त्याचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या फॉलोअरमध्ये TV मेकॉलेचं नाव, मेकॅलोचं नाव आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. मेकॅलोनी आपल्या देशाला शैक्षणिकदृष्ट्या पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचं काम केलं. तर यांनी 40 वर्ष त्याच्यावर अभ्यास केला आणि हे अभ्यास करत असताना त्यांना काय अनुभवलं? त्यांनी हे अनुभवलं की भारत देश असा एक देश आहे की ज्याची साक्षरताचा रेट 100% आहे. म्हणजे त्याची शैक्षणिक पात्रता म्हणजे आपण त्याला लिटरसी रेट म्हणू, तो लिटरसी रेट 100% आहे. मग ज्या देशाचं education सिस्टममधले लिटरसी जर 100% असेल तर तो देश मागे कसा राहील? त्या देशामध्ये कुठे गरिबी नाही, त्या देशामध्ये कुठेही नोकरीसाठी भटकंती नाही.
एवढा सुवर्ण काळ असलेला तो देश, ज्याच्यामध्ये आर्थिक खूप प्राबल्य होतं आणि त्याच्यामध्ये सुजलाम सुफलाम असं वातावरण होतं. मग यावेळेस ज्यावेळेस ॲडम नावाच्या ह्या इंग्रजांनी तिथे काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यासोबत TV मेकॉलेनी तिथे बघण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सांगितलं की ह्या देशाला जर हरवायचं असेल, ह्या देशाला जर नेस्तनाबूत करायचं असेल तर तिथली education policy आपण ब्रेक केली पाहिजे. आणि त्यांनी बघितलं की काय आहे देशामध्ये, तर देशामध्ये गुरुकुल पद्धत आहे. ह्या गुरुकुल पद्धतीमध्ये अशा पद्धतीने रचना आहे की पूर्ण देशामध्ये स्वराज्य अशा पद्धतीने तयार केलं आहे की ज्याच्यामध्ये 8,32,000 गुरुकुल उभे केले होते, ज्याची क्षमता एका गुरुकुलची क्षमता 20,000 विद्यार्थ्याची होती आणि कमीत कमी गुरुकुलाची जी स्ट्रेंथ होती ती 200 होती. म्हणजे 20,000 ते 200 अशा पद्धतीने गुरुकुल तयार केले होते. आणि गुरुकुलामध्ये ज्यावेळेस विद्यार्थी 6व्या वर्षामध्ये ज्यावेळेस पदार्पण करायचा, तो संपूर्ण जीवन म्हणजे 20 ते 21 वर्षापर्यंतचं संपूर्ण जीवन त्या गुरुकुलामध्ये घालायचा आणि संपूर्ण 18 विषयाचं ज्ञान, त्याच्यामध्ये विज्ञान होतं, त्याच्यामध्ये IKS होतं, इंडियन नॉलेज सिस्टम होतं, त्याच्यामध्ये परंपरागत आपलं ज्ञान होतं, परंपरागत शिक्षण होतं, परंपरागत असलेले आपण कुठकुठले कारागिरी करणार आहोत ते सर्व ज्ञान होतं त्याच्यामध्ये. मग अशा पद्धतीची गुरुकुल व्यवस्था आपल्याकडे होती आणि म्हणून आपला देश हा सुजलाम सुफलाम होता, कारण की आपली शिक्षानीती ही अतिशय प्राबल्य होती. त्या शिक्षानीतीमध्ये अतिशय मोठी ताकद होती आणि म्हणून आपला देश सुजलाम सुफलाम होता आणि म्हणून आपल्याला सोने की चिडिया असं म्हणत होता. पण ज्यावेळेस मेकॉलेनी आपल्या देशामध्ये आक्रमण करण्याचा प्रयत्न केला, घुसाव करण्याचा प्रयत्न केला, तर त्यावेळेस त्यांनी आपल्या शिक्षानीतीला तोडण्याचं काम केलं. आणि ज्यावेळेस 1947मध्ये आपला देश स्वातंत्र्य झाला त्यावेळेस जवाहरलाल नेहरू पंतप्रधान झाले आणि त्यावेळेस त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या नीती उभा करण्याचा प्रयत्न केला. पण जेवढा जो काही आपण माइंडसेट म्हणतो, ह्या देशामध्ये ज्या पद्धतीने अशा पद्धतीने रचना तयार करून ठेवली होती की आपला देश हा कुठल्याही त्या मेकॉलेच्या education सिस्टमच्या बाहेर गेला नाही पाहिजे, तो स्कूल पॅटर्नमध्येच आपलं काम केलं पाहिजे, त्याच्या बाहेर गेलं नाही पाहिजे. आणि इथला विद्यार्थी हा ज्या पद्धतीने सक्षम बनायला पाहिजे, शिक्षण घेतल्यानंतर तो आपला रोजगार निर्माण करणारा झाला पाहिजे असं व्हायला पाहिजे होतं, पण तसं न होऊ देता तो तशाच पद्धतीने राहायला पाहिजे याच्यावर त्यांनी काम केलं. आणि त्या पद्धतीने आपण बघितलं की ज्यावेळेस जवाहरलाल नेहरू पंतप्रधान झाले, 1947च्या नंतर जवाहरलाल नेहरू पंतप्रधान होते, त्यानंतर 1968मध्ये इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, त्याच्यानंतर 1986मध्ये राजीव गांधी पंतप्रधान होते, 1992मध्ये नरसिंहराव पंतप्रधान होते. ह्या तिघांच्या education पॉलिसीमध्ये आपण जर बघितलं, आपली जी new education policy नव्हती ती, तर ती होती education policy सिस्टम होती.
बरोबर आहे. आता education, new education policy म्हणतो, त्याच्यानंतर त्यांनी जे सिस्टम जी तयार केली होती ती न्यू पॉलिसी ऑफ education होती आणि आता ती new education policy आहे. हा त्याच्यामधला बदल आहे. आणि हे करत असताना, ही सिस्टममध्ये उभी करत असताना त्यांनी बघितलं की रोजगार निर्मिती करायची, त्याच्यानंतर कॉम्प्युटर लिटरसी आली पाहिजे, त्याच्यानंतर 14 वर्षापर्यंत शिक्षण महिलांसाठी मोफत करायचं, विद्यार्थ्यांसाठी मोफत education करायचं, समान अधिकार शिक्षणाचे द्यायचे, SC STसाठीचं education करायचं. हे सर्व करत असताना ते करत असताना कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनच्या संदर्भामधली education सिस्टम स्ट्रेंथन करायची, हे सर्व त्यांनी त्या तीन पॉलिसीमध्ये केलं. पण ज्यावेळेस भारत देशामध्ये new education policy आले, ती आली नरेंद्र मोदीजींच्या सरकारमध्ये 2014मध्ये आणि new education policy खऱ्या अर्थानं इथं इम्प्लिमेंट करण्याच्या संदर्भामध्ये कार्यरत सुरू झाली. अशा पद्धतीचा हा एक प्रवास आहे आणि ह्या प्रवासामध्ये भविष्यामध्ये आपल्याला कळेलच की आपली new education policy कशी स्ट्रेंथन आणि किती चांगली आहे हे आपल्याला बघता येईल.
बिलकुल. बिलकुल सर. education policy जी करंट आहे आपल्या देशाची, ती त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
new education policy ही आता जी आपण ज्यावेळेस आपण असं म्हणतो की बालव्यवस्थामध्ये विद्यार्थी ज्यावेळेस उभा होतो त्यावेळेस आपण पाचव्या वर्षामध्ये आपण विद्यार्थ्यांना शाळेमध्ये टाकत होतो, पण आता तिथे आपण तिसऱ्या वर्गामध्येच विद्यार्थ्यांना KGमध्ये टाकतो.
हं. हां. हं.
लोअर KG असेल, अप्पर KG असेल, बरोबर आहे.
हां. किंडरगार्टन पण असतं. हां.
म्हणजे हा education पॅटर्न जो झाला 5+3+3+4, ह्या education सिस्टममध्ये पहिल्या 5 वर्षामध्ये त्याला जी education सिस्टम द्यायचं ती ती प्रिपरेटरी फेजची education द्यायचं.
4. बिलकुल.
त्याच्यानंतर ऑब्जेक्टिव्ह टेस्टच्या माध्यमातून त्याला education देता आलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण ह्या education सिस्टममध्ये असं करू शकतो की जी पहिल्या 5 वर्ष होते ती ॲक्टिव्हिटी बेस होतं education, पहिलेचं 5 वर्ष ॲक्टिव्हिटी बेस education होतं.
हं.
त्याच्यानंतरचं जे 3 वर्षाचं education होतं ती इंटरॅक्टिव्ह लर्निंगचं होतं. त्याच्यानंतरचं 3 वर्षाचं होतं ते एक्सपिरियन्शियल लर्निंगचं होतं. त्याच्यानंतरचं 4 वर्षाचं होतं ते क्रिटिकल थिंकिंगचं होतं. म्हणजे अशा पद्धतीने 5+3+3+4 अशा पद्धतीने education policy त्यांनी केलं की जे लहानपणापासून तर 12व्या वर्गापर्यंतचे education सिस्टम आलं, 18व्या वर्षापर्यंतचं education 12वीपर्यंतचं ह्या पॅटर्ननी करायचं आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं क्रिटिकल थिंकिंग विद्यार्थ्यांचं कसं वाढेल ह्या पद्धतीने त्यांनी काम केलं.
बिलकुल.
त्यानंतर ज्यावेळेस पदवीमध्ये परीक्षा education सिस्टमचा जो अंतर्भाव त्यांनी केला त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, त्यांनी 3 वर्षाचं education 4 वर्षामधलं केलं. म्हणजे 3 वर्षसुद्धा बॅचलर डिग्री आहे आणि 4 वर्षसुद्धा बॅचलर डिग्री आहे. पण 3 वर्षामध्ये त्यांनी सांगितलं की विद्यार्थी केव्हाही पण एंट्री घेऊ शकतो, केव्हा पण एक्झिट होऊ शकतो. म्हणजे याचा अर्थ मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिट.
त्यामध्ये जर पहिल्या वर्षामध्ये त्यांनी जर ॲडमिशन घेतली आणि पहिलं वर्ष जर त्यांनी पूर्ण केलं तर त्याला सर्टिफिकेट मिळायचं. 2 वर्ष जर त्यांनी जर डिग्री ती जर पूर्ण केली 2 वर्ष डिग्रीची तर त्याला डिप्लोमा मिळायचा आणि 3 वर्ष जर कंप्लीट केली तर त्याला डिग्री मिळायची आणि त्यांनी जर 4 वर्ष जर केळायची तर रिसर्च बॅचलरची डिग्री त्याला द्यायची आणि 5 वर्ष कंप्लीट जर झालं तर त्याला PGची डिग्री द्यायची. अशा पद्धतीने education सिस्टम केला. 5 वर्षही कमी नाही झाले, 5 वर्ष व्यवस्थित होते. 5 वर्षामध्ये त्यांनी 9 वर्षाचा ट्रान्झिट पिरियड दिला आणि हे 9 वर्षाच्या ट्रान्झिट पिरियडमध्ये तो मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिट घ्यायचा आणि त्याचं अकॅडमिक बँक क्रेडिट त्यांनी तयार केलं. आता अकॅडमिक बँक क्रेडिट काय आहे बा? जसं आपण एखाद्या बँकेमध्ये आपलं खातं उघडतो तशाच पद्धतीने शिक्षणाचं खातं ते ABCमध्ये त्यांना ओपन करायचं. ते केव्हा होईल की ज्यावेळेस तो UGमध्ये एंट्री घेईल, UGमध्ये एंट्री घेतल्याबरोबर त्याचं ज्यावेळेस नॉमिनेशन होतं तिथे, त्याचं काय म्हणते एनरोलमेंट होतं, त्या एनरोलमेंटसोबत सोबत त्याचं ABCचं सुद्धा अकाउंट ओपन होतं. आणि ज्यावेळेस ABCचं अकाउंट ज्यावेळेस होतं, सर्टिफिकेट त्याचं कंप्लीट झालं तर त्याचे जे क्रेडिट आहे त्याचे क्रेडिट त्याच्या बँकेमध्ये जसे जमा होतात तसे ते ABCमध्ये जमा होतात आणि ते जे क्रेडिट आहे ते क्रेडिट त्याचं जे नंबर दिलेला असेल ABCला, तो ABCचा नंबर तो आयुष्यभर कुठल्याही विद्यापीठामध्ये जाऊन तो स्वतःचं education पुन्हा समोर जाऊन घेऊ शकतो. अशा पद्धतीची एक सुंदर व्यवस्था ह्या new education पॉलिसीमध्ये झालं आणि कदाचित याच्यामुळे खूप मोठा बदलाव आपल्या देशाच्या education सिस्टमवर झालेला तुम्हाला दिसेल.
बिलकुल येणारच. बिलकुल One of the most underlining advantage म्हणू शकतो आपण.
येस, बिलकुल.
बिलकुल. तुम्हाला दुसरा प्रश्न करूया सर. इंडिपेंडन्स नंतरच्या ज्या education सिस्टम होता आणि करंटली जो education सिस्टम आहे त्यामध्ये तुम्ही थोडासा डिफरन्स सांगाल, याच्यावर आपले काय मत आहे?
पहिलेचे education सिस्टम आणि आताच्या education सिस्टममध्ये खूप मोठा बदलाव आहे.
बदलाव आहे.
हा बदलाव आता 2024मध्ये new education policy fully implement Maharashtra सरकारमध्ये झालेली आहे. आता कदाचित त्याच्या काही अडचणी असतील, पण त्या अडचणी पण दूर होतील कालांतराने. हे याच्यामध्ये असं होते की आतापर्यंतचा विद्यार्थी हा नोकरी मागणारा होता, पण हा नोकरी द्या म्हणणारा होता, पण आता new education पॉलिसीच्या नंतर हा विद्यार्थी नोकरी मागणारा नसेल, हा नोकरी देणारा होईल. म्हणजे याचा अर्थ की ह्या education पॉलिसीमध्ये स्किल डेव्हलपमेंट हा सर्वात महत्त्वाचा आहे, ज्याला आपण रोजगार निर्मिती आपण म्हणू, एम्प्लॉयमेंट जनरेशन येतो. तो स्वतःचे स्टार्टअप उभे करू शकतो, स्वतःचं इन्क्युबेशन सेंटर तो उभं करू शकतो, बरोबर आहे. त्याचबरोबर स्वयंरोजगार निर्मिती करू शकतो आणि भविष्यामध्ये ज्याला आपण म्हणू मेक इन इंडिया, सर्व जे प्रॉडक्ट बनवून राहिलेले आहे ते मेक इन इंडिया बनवून राहिलेली आहे. आणि ज्याला आपण स्वदेशी म्हणतो, ज्यावेळेस आपण पूर्वज आपणला विचार करत होतो त्यावेळेससुद्धा स्वदेश होता, आजही आपण स्वदेशाचं जागरण करतो आहे आणि ह्या स्वदेशाच्या जागरणाच्या माध्यमातून आपल्या देशाला स्ट्रेंथन करण्याचा विचार करतो आहे. आणि हेच खऱ्या अर्थानं ह्या न्यू education पॉलिसीचा आधार राहणार आहे. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये त्याच्या व्यवस्थेमध्ये फार मोठा बदलाव होणार आहे आणि तो कदाचित आपल्या देशाला एक गौरवशाली देश बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये घेऊन जाणार आहे असं मला वाटतं.
सर, तुम्ही सांगाल मला की इकॉनॉमिकली इंडिया कसा स्ट्रेंथ झाला?
मी तुम्हाला सांगितलं की आता येणारा जो विद्यार्थी बनणार आहे हा सेल्फ सस्टेन बनणार आहे,
हां, Self sustain, self dependent.
Self dependent, सेल्फ आपण इंडिपेंडंट ज्याला आपण म्हणू की स्वयंरोजगाराची निर्मिती करणारा असेल तो.
बिलकुल,
शिक्षणासोबत सोबत आपल्याला असं दिसेल की शिक्षण घेता घेता शिका आणि कमवा, म्हणजे शिकत असताना तो कमवण्याच्या प्रक्रियेमध्ये असेल. आणि आपण बघितलं असेल की बऱ्याचशा योजनासुद्धा त्या संदर्भामध्ये सुरू पण झालेल्या आहे. आणि त्या पद्धतीचा माइंडसेट विद्यार्थ्यांचा क्रिएटिव्ह, ज्याला आपण म्हणतो क्रिएटिव्ह ब्रेन, हा क्रिएटिव्ह ब्रेन ॲक्टिव्ह करणं आणि विद्यार्थ्यांना त्या प्रवाहामध्ये आणण्याच्या प्रकारे आपण सर्वांना विद्यार्थ्यांना त्या प्रक्रियेमध्ये आणण्याचा प्रयत्न ह्या नवीन education पॉलिसीच्या सिस्टमच्या संदर्भामध्ये होणार आहे. आणि भविष्यामध्ये आपला देश विश्वगुरू बनण्यापासून दूर राहणार नाही अशा पद्धतीची संकल्पना ह्या येणाऱ्या भारत देशाच्या आपल्या इतिहासामध्ये त्याची नोंद होईल असं मला वाटतं.
बरोबर. पुढचा प्रश्न घेऊया सर. new education policy जी इस्टॅब्लिश झाली आहे त्याच्यामुळे भारतीय व्यवस्थामध्ये काय बदलाव आलेले आहेत, याच्यावर आपलं काय मार्गदर्शन राहील?
आपल्याला कदाचित माहीत असेल की आपल्या देशामध्ये आता सर्वेच्या सर्व गोष्टी स्वयंनिर्मित होणं बनणं चालू आहे, स्वयंरोजगार निर्मित चाललेला आहे, ज्याला आपण म्हणू की मेड इन इंडिया बनत चाललेले आहे.
हां,
मग ज्यावेळेस आपल्या देशामध्येच आपल्या ज्ञानाचा उपयोग आपल्या देशाच्या विकासामध्ये आपला विद्यार्थी करायला लागतो त्यावेळेस देशाची अर्थव्यवस्था ही वाढत जाते. आत्तापर्यंत आपण इम्पोर्ट खूप करायचो, खूप करायचं. आता इम्पोर्टचं प्रमाण कमी झालं, आता आपण एक्सपोर्ट करायला लागलो, बरोबर. आत्तापर्यंतच्या संरक्षण व्यवस्थेमध्ये आपण जर बघितलं असेल, स्वतःची रणगाडे असतील, स्वतःचे जहाजं असतील, स्वतःच्या पाणबुड्या असतील, स्वतःचे वेगवेगळ्या प्रकारचे विमानं असतील, हेलिकॉप्टर असतील, वेगवेगळ्या प्रकारचं जे आयुध लागतं, जे काय म्हणतो तुम्हाला की देशावर आक्रमण करण्यासाठी जी लढाऊ विमानं लागती ती सुद्धा स्वयंनिर्मित आपण करायला लागलो.
बिलकुल.
आणि म्हणून आजच्या घडीला आपल्याला असं लक्षात येऊन राहिलं की सर्वच्या सर्व ह्या मेड इन इंडियाच्या माध्यमातून होतं. आपण वेगवेगळ्या प्रकारचे अंतराळामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे चंद्रयानपासूनचे यान आपण पाठवून राहिलो, ते स्वयंनिर्मित आपण पाठवून राहिलो. मला असं वाटतं की भविष्यामध्ये हेच जर देश अशाच पद्धतीने जर उभा जर झाला तर मला असं वाटतं की 140 करोड जनता जी आहे ती जनता आपल्याला स्वतःला स्वयंभू म्हणेल आणि स्वयंनिर्मित आपला देश निर्माण होईल असं मला वाटतं.
अंडरलाईनिंग ॲडव्हान्टेजेस आहेत सर भरपूर. बिलकुल. सर, पुढचा प्रश्न घेऊया. हा प्रश्न सर थोडासा अंडरलाईनिंग राहील आपल्या पॉडकास्टमधला. new education policy जी इस्टॅब्लिश झालेली आहे या सरकारद्वारे, याचा जनक कोण आहे? Who is the creator of this new education system policy?
आपण जर थोडासा इतिहास जर बघितला असेल, 68पासूनचा इतिहास जर बघितला असेल तर 3 पॉलिसी ह्या काँग्रेस गव्हर्नमेंटच्या होत्या. 86ची असो, 68ची असो, 86ची असो, 92ची असो. आणि 2014मध्ये ह्या भारत देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यावेळेस भारत देशाची पूर्ण बहुमताची सरकार घेऊन आले त्यावेळेस त्यांच्या विचारामध्ये जोपर्यंत देश हा शैक्षणिकदृष्ट्या प्रबळ बनत नाही तोपर्यंत देशाची आर्थिक व्यवस्था ही प्रबळ बनू शकणार नाही हा विचार त्यांच्या डोक्यामध्ये होता. आणि म्हणून 2014मध्ये ज्यावेळेस आपलं सरकार त्यांचं नरेंद्र मोदींजींचं सरकार ज्यावेळेस आलं त्यावेळेस education सिस्टममधलं जे education क्रायटेरियाचं HRD ministry होती, HRD मिनिस्ट्रीची जर मंत्री जे होत्या त्या स्मृतीजी इराणी होत्या, त्यांनी स्वतः आल्याबरोबर त्या HRD मिनिस्ट्रीचं नाव बदलून टाकलं, त्यांनी education मिनिस्टर म्हणून education मिनिस्ट्री म्हणून बनवलं. आणि सर्वात पहिले जर पहल जर केला असेल तर डॉक्टर कस्तुरंगन यांच्या अध्यक्षतेखाली new education पॉलिसीची रचना त्यांनी तयार केली आणि त्या रचनेच्या माध्यमातून आपला देशाचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि त्याच्या अध्यक्षतेखाली त्यांची जी रचना तयार केली त्याच्या माध्यमातून त्यांनी काही क्वेश्चनायर तयार केले, लोकांपर्यंत क्वेश्चनायर दिलेत आणि लोकांनी त्याचं इनपुट दिलं आणि याचा सर्व समग्र सार 2016मध्ये त्यांनी जमा केला आणि 2016पासून new education policy तयार केली. आणि ही new education policy 2020 ज्याला आपण 2020 म्हणतो, 2020 new education policy NEP 2020 ज्याला आपण म्हणतो, ही इम्प्लिमेंट पूर्ण देशामध्ये केली. आणि हे देशामध्ये करत असताना त्यांनी ज्या ज्या लेवलला आपल्याला ही new education policy लावता येईल त्या त्या लेवलला ही new education policy लावली आणि ज्यावेळेस संपूर्ण सिस्टममध्ये, शैक्षणिक संस्थेमध्ये ही पूर्ण new education policy प्रायमरीपासून तर सिनियर कॉलेजपर्यंत ज्यावेळेस पूर्णपणे लागेल आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं तुम्हाला ह्या न्यू education पॉलिसीचे फ्रुट्स तुम्हाला बघायला मिळतील असं मला वाटतं. तर खऱ्या अर्थानं त्याचा जनक जर असेल तर सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील असं मला वाटतं. आणि त्या रचनेच्या माध्यमातून आपल्या देशाच्या विकासाला कुठे नवीन एक आयाम उभा झाला आहे असं मला वाटतं.
सर, एक एक्झाम्पल फ्रॉम the society, एक एक्झाम्पल तुम्ही शेअर कराल?
याच्यामध्ये असंख्य उदाहरणं आपल्याला देता येईल की आता आता ही education सिस्टम उभी झालेली आहे, त्याच्यामुळे आता विद्यार्थ्यांचं जे माइंडसेट झालेलं आहे, हे विद्यार्थ्याचं माइंडसेट फक्त डिग्री घेणारं नाही आहे, तो आतापासूनच काय इकॉनॉमिकली स्ट्रेंथन करता येईल याच्यावर विचार करण्याला लागला आहे. आणि त्याच्यामुळे तो शिकत असताना काहीतरी कमवण्याचं साधन पण शोधायला लागला आहे. जसं आपण जपानचा आपण जर इतिहास जर बघितला तर जपानमधला प्रत्येक विद्यार्थी काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी करत असतो आणि त्याच्यापासून आपली निर्मिती करत असतो, इकॉनॉमिक निर्मिती करत असतो. पार्ट टाईम जॉब म्हणत त्याला. तशा पद्धतीने आपण जर असा विचार केला तर ज्या विद्यार्थ्यांना नोकरी नव्हती त्या विद्यार्थ्यांसाठी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती अशा पद्धतीने असं एक योजना आणली आणि त्या योजनेच्या माध्यमातून जे 12वी पास असतील त्यांना 6,000 रुपये, जे डिप्लोमा IT झाले असतील त्यांना 8,000 आणि पदवी आणि पदव्युत्तर झाले असेल त्यांना 10,000 रुपये अशा पद्धतीची अप्रेंटिस, ज्याला आपण मानधन म्हणतो, मानधनाच्या आधारावर स्किल डेव्हलपमेंटच्या संदर्भामध्ये विचार करायला सुरुवात सरकारने केली आहे आणि ह्या सरकारच्या माध्यमातून सुद्धा कामाची सुरुवात झाली.
पण सर, याच्यामध्येच आपण थोडं डीपमध्ये जाऊया तर ही new education system policy जी आहे ती कितपत आणि कशा हिशोबाने या महायुती सरकारच्या द्वारा इम्प्लिमेंट होत आहे आणि त्याला किती फॉलो करत आहे लोक?
आपण जर सर्व बघितलं असेल की 2020मध्ये new education policy लागली, पण त्याच्यानंतर जे उद्धवजी ठाकरे यांचं सरकार होतं, ह्या उद्धवजी ठाकरे यांच्या सरकारमध्ये new education पॉलिसीचं इम्प्लिमेंटेशन हे महाराष्ट्रामध्ये झालंच नाही. तर खऱ्या अर्थानं एकनाथजी शिंदे यांचं ज्यावेळेस सरकार आलं, ज्यावेळेस DCM Devendraji Fadnavis होते, त्यावेळेस खऱ्या अर्थानं new education पॉलिसीचा उगम ह्या महाराष्ट्रामध्ये एक ताकदीने झाला. आणि ज्या पद्धतीने ऐतिहासिक असा मी याच्यासाठी ऐतिहासिक म्हणू की कमी दिवसामध्ये new education पॉलिसीचं इम्प्लिमेंटेशन हे हायर education मध्ये ज्या पद्धतीने झालं, कदाचित एवढ्या कमी वेळामध्ये 2024च्या पूर्वार्धामध्ये ही new education policy पूर्णपणे महाविद्यालयीन लेवलपर्यंत पूर्णपणे इम्प्लिमेंट झाली. आणि आपल्याला कदाचित माहीत असेल की आता येणारी एक्झाम ही new education पॉलिसीच्या अंतर्गत त्या शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत, त्यांच्या फ्रेमवर्कच्या अंतर्गत, त्यांच्या सिलेबसच्या अंतर्गत ही 2000 ह्यानंतरची जेवढी काही अभ्यासक्रम असतील ते त्या पॅटर्ननी लागलेली आहेत. आणि म्हणून new education policy च्या अंतर्गत 2024मध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही new education policy implement झालेली आहे. आणि याचं नेतृत्व हे devendra fadnavis साहेब आणि एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये झालं. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यावेळेस आपण नेतृत्वाचा ज्यावेळेस विचार करतो, कुठलीही इम्प्लिमेंटेशन कोणची स्कीम करत असताना नेतृत्व कसं असतं, नेतृत्व कसं जागृत आहे आणि खऱ्या अर्थानं ह्या देशामध्ये काय व्हिजन असलं पाहिजे, काय कसं व्हिजन डेव्हलप केलं पाहिजे विद्यार्थ्यांचं, हे सांगण्याचं जर काम केलं असेल तर ते devendra fadnavis साहेबांनी केलं. आणि devendra fadnavis साहेबांसारखा एवढा अभ्यासू माणूस जर देशाचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करत असेल तर कदाचित येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्राचा यूथ हा संपूर्णपणे हा रोजगार निर्मित करणारा तयार होईल, यावर मला कुठल्याही प्रकारची शंका नाही. मला संपूर्ण विश्वास आहे की भविष्यामधला इथे महाराष्ट्रामधला असलेला युवक हा स्वयंरोजगार निर्माण करणारा असेल, सेल्फ इंडिपेंडंट ज्याला आपण म्हणू की स्वतःच्या भरोशावर स्वतःची निर्मिती करणारा असेल, तर तो रोजगार निर्माण करणारा असेल, रोजगार मागणारा नसेल. अशा पद्धतीचं नेतृत्व हे देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ह्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून उभं होईल असा मला संपूर्ण विश्वास आहे.
ॲब्सोल्युटली सर, नक्कीच. Last not but the least, एक शेवटचा प्रश्न विचारूया सर, त्याच्यावर तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू. करंटली आपण म्हणतो की India is meant for youngsters, या यूथला तुम्ही काय सुचवाल सर? आपण म्हणतो की India is made for youngsters, इथे यूथच रिस्पॉन्सिबल आहे.
आपण खरंच भाग्यवान आहोत.
बिलकुल.
140 करोड जनता आहे आणि त्याच्यापैकी अशा पद्धतीने असं म्हणतो की जवळपास 60 ते 70% ही जनता ही यूथ आहे आपल्या देशाची.
यूथ आहे.
हे तर आपल्यासाठी सौभाग्य आहे. आणि ही यूथ आपण कशा पद्धतीने उभी करतो आहे? त्या यूथमध्ये इथिकल व्हॅल्यू आणलं का आपण? आपण त्याचं क्रिटिकल व्हॅल्यू आणलं का? आपण त्याचा IKS आणलं का? इंडियन नॉलेज सिस्टम आणलं का? आपण त्याच्यावर कशा पद्धतीने संस्कार केलेत आणि कोणत्या संस्काराच्या माध्यमातून आपण पोरांना उभं करतो आहे, तसं संस्कारक्षम वातावरण उभं केलं का? हा सर्वात मोठा प्रश्न आपल्यासमोर येतो. त्यावेळेस मला असं वाटतं की भविष्यामध्ये जर आपण त्या education सिस्टमचा अभाव जो होता तो अभाव दूर करून ह्या विद्यार्थ्यांमध्ये एक संस्कारमय वातावरण निर्माण करून येणाऱ्या यूथला आपण स्वयंरोजगार केला पाहिजे आणि स्वयंनिर्मित केलं पाहिजे, जेणेकरून मला असं वाटतं की त्याच्यामध्ये जर संस्कारक्षम जर निर्माण जर झालीत तर हा विद्यार्थी हा चांगल्या पाथमध्ये चांगल्या वाटेने काम करेल आणि तो देशाच्या उन्नतीमध्ये कदाचित अग्रगण्य स्थानी असेल. आणि म्हणून आपण असं म्हणतो की हा देश हा विश्वगुरू होणार आहे. कोणाच्या भरोशावर बनतो? ह्या यूथच्या भरोशावर बनतो आहे, कारण की आपण यूथला त्या पद्धतीने कामाला लावला आहे. आणि खऱ्या अर्थानं येणाऱ्या दिवसामध्ये भारत देश विश्वगुरू बनणं हे अटळ आहे, हे कोणी थांबवूच शकणार नाही. एवढा संपूर्ण विश्वास ह्या भारत देशामध्ये, ह्या इतिहासामध्ये सर्व लोकांना आहे. आणि म्हणून आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आता बदललेला आहे. आताकडे आपले आपले ज्यावेळेस पंतप्रधान ज्यावेळेस बाहेर जातात त्यावेळेस त्यांना रेड कार्पेट देतं, आलं लक्षामध्ये? नाही तर ह्या अगोदरच्या सरकारमध्ये असले जेवढे काही पंतप्रधान होते त्यांचे विचार आणि आजच्या पंतप्रधानाच्या विचारामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि त्याच्यामुळे तुमच्याकडे कोणीही मान वर करून बघणार नाही, तर तुमच्याकडे झुकून तुमच्यासोबत बोलेल, एवढा पद्धतीचं नेतृत्व ह्या निमित्तानं उभं झालेलं आहे. आणि म्हणून कदाचित येणाऱ्या दिवसामध्ये हा भारत हा विश्वगुरू बनेल, ह्यामध्ये कुठेही शंका नाही.
या महायुती सरकारवर तुमचे मत?
मी पहिल्यांदाच बोललो आहे, महायुती सरकार हे येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्राचा एक चांगलं नेतृत्व देणारं सरकार असेल, ज्या माध्यमातून आपल्याकडे असलेला जेवढा काही रोजगार आहे हा रोजगार वाढेल, रोजगाराच्या संधी वाढतील, रोजगार निर्मित विद्यार्थी तयार करेल. आणि एवढंच नाही तर आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या विदर्भामध्ये खूप चांगल्या रोजगाराच्या संधी निर्माण होईल. आणि हे नितीनजी गडकरी आणि devendra fadnavis यांच्या नेतृत्वामध्ये आपलं संपूर्ण विदर्भ सुजलाम सुफलाम होईल आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र सरकार हे सुजलाम सुफलाम होईल, एवढा संपूर्ण विश्वास ह्या निमित्ताने, ह्या सर्व सिस्टमच्या माध्यमातून, ह्या प्रशासकीय कार्याच्या माध्यमातून मला असं वाटतं की भविष्यामध्ये ह्या देशाची धुरा जर ह्या नेतृत्वामध्ये जर असली तर कदाचित आपला देश सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मला वाटतो.
बिलकुल sir, we also pray for the same. आजच्या चर्चेमधनं सर आपल्याकडनं फार बरीच माहिती मिळालेली आणि नागपूरच्या विकासावर, महाराष्ट्राच्या विकासावर, in fact we can say the national development, त्याच्यावर, प्रगतीवर आपण बरेच काही जाणून पण घेतलं. आणि जेही तुम्हाला शिक्षण क्षेत्रातले तुमच्या अनुभव संदर्भित प्रश्न विचारलेले त्याचे तुम्ही खूप सुंदर आणि अपेक्षित उत्तर दिले. तुम्ही आले आमच्या शोमध्ये सर, खूप खूप धन्यवाद. Thank you so much for being here.
खूप खूप धन्यवाद.
It was a wonderful time with you sir. Thank you so much guys for being patient till the end of the video. मिलते हैं अगले पॉडकास्ट में. टिल then, जय महाराष्ट्र.